नमस्ते शेतकरी बांधवांनो, आज आपण ALVIRON ORGANIC या कंपनीच्या माध्यमातून तानाजी वसेकर सर यांच्या माध्यमातून कवटाळे या गावी कांदा या अ, पिकासाठी ALVIRON technology वापरण्यात आली होती. तर अ, जाणून घेऊया या शेतकरी बांधवांना या पिकासाठी हे टेक्नॉलॉजीचा काय बदल वाटला. तर प्रथमतः अ, सर सर तुमचे नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव पांडुरंग धोंडीबा माळे, राहणार कवटाळे, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर.
ओके. तर अ, तुम्हाला ही टेक्नॉलॉजी आपले सॉइलमेट आणि सुप्रीमो कॅल्शियम आणि रिबुस्टर हे कांद्या पिकासाठी वापरले, तर सॉइलमेट वापरल्यानंतर तुम्हाला पिकामध्ये काय बदल वाटले ही टेक्नॉलॉजी वापरून सगळे?
हो. उगवणशक्ती जास्त आहे त्याची आणि रोग रोग येत नाही शक्यतो.
बर.
प्रतिकार
बर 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 ओके.
हं.
तर अ, शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता या अ, कांद्याच्या प्लॉटमध्ये किती दिवस झाले ह्या का प्लॉटला आता?
सतरा तारखेला तीन महिने होते, तीन महिन्याच्या आतच झाले.
तुम्ही हे टोटल किती एकरासाठी टेक्नॉलॉजी वापरले?
चार एकर.
आता तुमचा चार एकर कांदा आहे, चार एकराच्या कांद्याला सर्व वापरले.
हा हा
तर तुम्ही बघू शकता आपण रिबुस्टर हे अ, कांद्याच्या फुगवणीसाठी, अ, क्वालिटीसाठी, चकाकीसाठी वापरले आहेत. त्याच्यानंतर सुप्रीमो आणि कॅल्शिबो हे अ, वाढीसाठी वापरलेलं होतं आणि सॉइलमेट हे पांढऱ्या मुळ्या फुगवणीसाठी वापरले होतं.
वाढीस. हो
एकंदरीत ही टेक्नॉलॉजी वापरून तुम्ही खूप समाधानी आहे.
हो.
तर इतर शेतकरी बांधवांसाठी तुमचा काय सल्ला असेल?
इतर शेतकरी माझ्या शेजारी ते आहेत, त्यांनी वापरायला चालू आहे त्यांचं.
चालू आहे.
हा,
ओके. पण महाराष्ट्रातील कांदा उत्पादक आहेत बाकीचे पण
वापरावं, सगळ्यांनीच वापरावं.
सगळ्यांनीच वापरावं.
अगदी कमी खर्चामध्ये.
कमी खर्चात जास्त उत्पन्न.
हो, कमी खर्चात. माझं चार एकरात चालू आहे, त्या कमी खर्चात झाले. शेत खात पीत असं काही नाही टाकलेलं कांद्याला, सगळं हाच वापर चालू आहे.
ओके ओके. आणि आता ह्या हा तुमच्या अ, गावामध्ये प्रत्येक वर्षी भरपूर का कांदा उत्पादक अ, अ,
हो, भरपूर असतो.
भरपूर आहेत.
केला जातो. तर ह्याच्या पाठीमागच्या वर्षी आणि आत्ताच्या वर्षी तुम्हाला ह्याच्यामध्ये तफावत किती वाटली?
खर्च कमी झाला आहे त्यामुळं, आणि कांद्याची फुगवून शेती बरी आहे, थंडी नसूनही कांदा फुगला.
हां हां. Okay okay. अ, तुम्ही जे तुमचा अनमोल वेळ आमच्या कंपनीसाठी देऊन तुमचा अभिप्राय दिला, तसेच शेतकरी बां बांधवापर्यंत तुमची अ, जी टेक्नॉलॉजी वापरलेली मुलाखत आम आम्हाला दिली त्याबद्दल आम्ही तुमचे मनापासून आभारी आहोत.